स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आता उद्या आपली गुरुपारा गुरुचरित्र पारायणाची समाप्ती होत आहे, म्हणजे उद्या सातवा सहा सातवा दिवस आहे आणि आपल्याला जी उद्यापन आहे, सांगता आहे, ती सत्तावीस तारखेला करायची आहे. बरेच जणांनी प्रश्न विचारला की दत्त जयंतीचा उपवास कधी करायचा, तर तो उपवास आपल्याला सव्वीस तारखेला म्हणजे उद्या करायचा आहे. सव्वीस तारखेला आपल्याला उपवास करायचा आहे, पूर्णपणे एकादशीसारखा, म्हणजे दोन्ही टाईम फराळाचंच खायचं आहे, उपवासाचंच खायचं आहे आणि उपवास तुम्हाला परवा म्हणजे सत्तावीस तारखेला सोडवायचा आहे. आता पूजा कधी उचलायची, तुम्हाला सगळ्या गोष्टी कधी करायच्या, तर ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. विसर्जन कधी करायचे, नारळ पाणी, त्यातलं प्रसाद, फुलं, निर्माल्य ह्याचं काय करायचं, सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पूजा कधी आपल्याला उचलायची आहे, तर त्यातलं त्याच्या आधी आपण बघा, आपण सांगता आणि उद्यापन करणार आहोत सत्तावीस तारखेला, ज्या दिवशी आपण दुपारी नैवेद्य दाखवणार आहोत. जे काही तुम्ही नैवेद्य तुमच्या घरात गोडाचा वगैरे जे काही करणार आहे, त्यामध्ये घेवड्याची भाजी मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तर ते तुम्ही नक्की बघा. तर ती तुम्हाला महत्त्वाची आहे दाखवायची. दुपार दुपारी वगैरे तुम्ही नैवेद्य दाखवू शकता आणि त्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला नाही उचलायची आहे पूजा, तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस तारखेला सकाळी तुम्ही पूजा उचलू शकता. सत्तावीस तारखेपर्यंत दिवसभर पूजा तुमची तशीच राहणार आहे. पूजा तुमची उचलायची आहे दुसऱ्या दिवशी, कारण त्याच दिवशी तुम्ही नैवेद्य वगैरे करून तुम्ही दाखवलेलं असणार, तर लगेच आपण विसर्जन संध्याकाळपर्यंत करत नाही. आपल्याला अठ्ठावीस तारखेला म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पूजा उचलून ठेवू शकतो. त्या पूजेतलं पाणी झाडातलं, पूजेमधलं जे कळसातलं पाणी आहे ते झाडांना घालायचं आहे. नारळ जो आहे, जो कलसावरचा नारळ आहे, पोथीजवळ ठेवलेला नारळ आहे, तो घरात फोडून सगळ्यांनी एकत्र मिळून खायचा आहे. त्याचा प्रसाद, गोडाचा प्रसाद करायचा आहे. तिखट पदार्थामध्ये न वापरता शक्यतो समजा मोदक वगैरे केले, काही केलं तर तुम्ही ते खाऊ शकता. तर येत्या पौर्ण आता चतुर्थी येईल शनिवारी, तर त्या शनिवारी तुम्ही मोदक वगैरे करून त्याचे खाऊ शकता. ते त्यानंतर जी पानं फुलं आहे ते निर्माल्य तुम्हाला पाणीत वाहून द्यायची आहे. आणि पाणी जर का आसपास नसेल तर तुमच्या घरात तुम्ही एक कुंडी करू शकता, ज्या कुंडीमध्ये खाली माती, त्यावर फुलं, परत त्याच्यावर माती, असं निर्माल्याची एक कुंडी तयार करायची, ज्यावर सगळी फुलं माती फुलं माती, म्हणजे त्याचं खत तयार होतं आणि ते खत तुम्ही तुमच्या झाडांना वापरू शकतात. त्याचबरोबर जे काही प्रसाद वगैरे ठेवलेला असेल, समईतलं तेल राहिलं असेल, दिव्यातलं तेल राहिलेलं असेल तर ते तुम्हाला तुमच्या देवाऱ्याजवळ लावून तुम्हाला ते तेल पूर्णपणे वापरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या, अशा पद्धतीने समाप्ती करायची आहे. पूजा उचलून ठेवायची कधी आहे तुम्हाला, तर उचलून म्हणजे विसर्जन कधी करायची आहे, म्हणजे सगळं सामान कधी काढायचं आहे ते अठ्ठावीस तारखेला काढायचं आहे, सकाळी सकाळी जेव्हा तुम्ही तुमची देवपूजा वगैरे करणार असेल तेव्हा. तर I hope तुम्हाला लक्षात आल्या असतील गोष्टी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.